Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हिंगोली शहरात निवडणूक विभागाच्या पथकासह पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल एक कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. वंजारवाडा शेतकरी भवन परिसरात तपासणी दरम्यान टाटा नेक्सॉन कारमधून ही रोकड जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी ही रक्कम ताब्यात घेतली असून ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जमा देखील केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही रोकड एका खाजगी व्यापाऱ्याची असल्याचं समोर आलं आहे. संबंधित व्यक्तीनं मोठ्या प्रमाणात रोख रक्कम बाळगण्यासाठी आपल्याकडे परवानगी असल्याचा दावा केला आहे. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण आणि संशयास्पद रक्कम आढळल्यानं निवडणूक विभागाकडून पडताळणी आणि प्राथमिक चौकशी सुरू आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत संपूर्ण रोकड मोजण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर ओंडाळ यांनी.
हिंगोलीमध्ये उद्या नगरपालिकेच्या निवडणुकांचं मतदान होणार आहे आणि त्यापूर्वी पूर्वसंध्येला हिंगोलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी रोकड आहे ती सापडलेली आहे आणि पोलीस विभाग आणि निवडणूक विभागाच्या वतीनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास एक करोड रुपयाची ही रक्कम असल्याचं बोललं जात आहे आणि ही रक्कम जी आहे ती वंजारवाडा परिसरामध्ये सापडलेली आहे. शहराचा जो भाग आहे वंजारवाडा परिसर म्हणून त्या भागामध्ये ही रोकड जी आहे ती सापडलेली आहे. ज्यांची ही रोकड आहे त्यांच्या वतीनं असं सांगितलं जात आहे की ही रोकड जी आहे ते आम्ही शेतकरी प्रोड्युसर कंपनीच्या आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही रक्कम आम्ही काढली होती. मात्र पोलीस आता या पोलीस आणि निवडणूक विभागाचे कर्मचारी मिळून या संपूर्ण रोकडचा जो आहे तो पूर्ण तपास करतायत, पंचनामा करतायत. एकूणच या रोकडमध्ये आपण आपल्याला दिसतंय की पाचशेच्या काही नोटा आहेत, पाचशेचे काही बंडल आहेत, शंभरांचे काही बंडल आहेत आणि काही पन्नास रुपये ज्या नोटा आहेत त्याची ती बंडल आहेत. आणि या सगळ्या प्रकरणाची पोलीस विभाग आणि निवडणूक विभाग दोघं मिळून ही सखोल चौकशी करतात. आता या चौकशीनंतर काय समोर येतं आणि या रोकडचा निवडणुकीशी काही संबंध आहे काय की ही व्यापाऱ्यांसाठी व्यापाऱ्यांची ही रक्कम जी आहे ही शेतकऱ्यांसाठीच होती का, ह्याचा सगळा तपास जो आहे तो केला जाणार आहे. नंतर याचे जे आहे ते संपूर्ण कारवाईच्या नंतर याचा सोक्षमोक्ष जो आहे तो लावला जाणार आहे. Camera person Sudarshan Patil sir, Dnyaneshwar Undal, Mumbai Tak, Hingoli.